Marathi दर्शनच्या रसिक मित्रांनो, सनई प्रकाशनाने प्रकाशित केलेली डॉक्टर अशोक राणा यांची पुस्तकं अगदी सवलतीच्या दरात. दडलेला इतिहास उलगडण्यासाठी डॉक्टर अशोक राणा यांच्या पुस्तकांची पाने उघडा. ही पुस्तकं मागवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आत्ताच संपर्क करा. 8626985734.
नमस्कार मित्रांनो. आपण यापूर्वी संत तुकारामांच्या विचारातील सार्वकालिकता पाहिली होती आणि त्याचा प्रभाव तत्कालीन महाराष्ट्रावर झाला होता आणि छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्याच्या उभारणीसाठी ज्या सैनिकांनी मदत केली त्यातले बहुतेक लोक हे संत तुकारामांचे शिष्य होते, याबद्दलची माहिती आपल्याला मिळते. आणि स्वतः तुकाराम महाराजांनी शिवाजी महाराजांना वेळोवेळी मदत केली होती याबद्दल इतिहासकार जरी साशंक असले तरी सर्वसामान्य लोकांना हे माहित आहे की तुकाराम महाराज हे छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु होते. तशा प्रकारचं शिल्प बऱ्याच ठिकाणी शक्ती भक्ती शिल्प ज्याला म्हणतो आपण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने उभारलाय. तर अशा शिवाजी महाराजांवर लहानपणापासूनच संस्कार झाले होते. शिवाजी महाराजांचा जन्म 1630 मधला आहे आणि आपले जे तुकाराम महाराज आहेत त्यांचा मृत्यू जो आहे तो 1650 मधला आहे. म्हणजे 48 वर्षाचं आयुष्य तुकाराम महाराजांना लाभलं. आणि हा जो 1648चा जो काळ आहे या काळामध्ये शिवाजी महाराजांच्या एकंदर कार्याला नुकतीच सुरुवात झाली होती. राजे म्हणून ते प्रस्थापित व्हायचे होते. वय त्यांचं 16-17 वर्ष काहीतरी वय होतं, म्हणजे काही किंवा 18 वर्ष धरू आपण, 48 तर आपण गृहीत धरलं तर 18 वर्षाचे ते होते. आणि आदिलशाही जी आहे त्याच्या अंतर्गत येणारी जहागिरी पुणे सुपे प्रांताची ते सांभाळत होते. आणि त्या काळामध्ये तुकाराम महाराजांचा खून झाला असं काही लोकांचं म्हणणं आहे. तर आक्षेप असा लोकांचा होता, जर शिवाजी महाराज हे शिष्य होते तुकारामांचे, त्यांनी मग शिक्षा का नाही केली? तर आता हा संदिग्ध प्रश्न आहे, कारण त्यांचं हत्या कशी झाली त्याबद्दल नेमकं काही सांगता येत नाही, पण त्यांचा खून झाला असं मत अनेकांनी व्यक्त केलं आहे. त्याबद्दल कॉम्रेड शरद पाटलांनी स्वतंत्र लेखच लिहिला होता आणि डॉक्टर आहा साळुंके यांच्या विद्रोही तुकाराम त्या पहिल्या की दुसऱ्या आवृत्तीत तो लेख पब्लिश झालाय. म्हणजे तुकारामांच्या खुनाची हकीकत असं काहीतरी कैफियत असं त्या लेखाचं शीर्षक आहे. तर एकीकडे रोखठोक बोलणारे तुकाराम महाराज आणि त्यांच्या शिकवणीतून तयार झाले शिवाजी महाराज. तर असं व्यक्तिमत्व आपल्या महाराष्ट्राला मिळालं, भारताला मिळालं. आता तर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अगदी काश्मीर आणि त्या चीनच्या, भारत आणि चीनच्या सीमेवर राबवण्यात आला. इतकं सगळ्यांना प्रेरणादायी असं व्यक्तिमत्व आहे. यांनी काय काय शिकवलं आपल्या शिवाजी चरित्रातून, आपण काय काय शिकतो, शिवचरित्रातून काय काय शिकायला मिळतं, यावर एक पुस्तक छोटंसं मी लिहिलं आहे, शिवचरित्राची शिकवण असं त्याचं शीर्षक आहे. सनय प्रकाशन, नारायणगाव, पुणे जिल्ह्यातलं नारायणगाव आहे, त्या ठिकाणी शिवाजी शिंदे म्हणून याचे प्रकाशक आहेत. आणि हे पुस्तक तुम्हाला पुण्यात कुठेही मिळू शकतं, ऑनलाईन सुद्धा मिळू शकतं. तर यामध्ये शिवाजी महाराजांपासून काय काय शिकता येतं त्याच्या काही मुद्द्याचा उल्लेख केला. जसं आपण तुकाराम महाराजांच्या एकंदर सार्वकालिकतेचा विचार करताना काही मुद्द्याची चर्चा केली होती, तसे काही मुद्दे या ठिकाणी विचारायला घेतले. तर एकंदर छत्रपती शिवाजी महाराजांची शिवशाही कशी होती आणि शिवाजी महाराजांचं व्यक्तिमत्व कसं होतं आणि त्यातून आपली प्रेरणा कोणती मिळते, तर त्यात प्रेरणेमध्ये एक महत्वाचा मुद्दा मातृपितृभक्ती, आई वडिलांबद्दल प्रेम भावना, आदर्श बंधू, एक बंधू म्हणून त्यांनी आपलं जे कार्य जबाबदाऱ्या कशा पार पाडल्या. पती म्हणून म्हणजे त्यांना 7, 8, काही लोक 7, काही लोक 8 पत्नी होते असं म्हणतात. तर त्या आपल्या बायकांबद्दल त्यांचा व्यवहार कसा होता, की इतक्या बायका करण्याचं कारण काय, की स्वराज्य विस्तार आणि एकंदर राजकारणी लोकांशी संबंध दृढ होण्याच्या दृष्टीने हे विवाह, हे बहुतेक विवाह शहाजीराजांनीच करून दिले होते. लहान ते फार वयाचे लहान होते तेव्हा. पुढे मात्र मग काही ठिकाणी काही सरदार घराणी संबंध आला शिवाजी महाराजांचा, मग ते विवाह झाले. तर एक पती म्हणून त्यांचं जे कर्तव्य होतं त्यांनी कसं पार पाडलं. त्यांना 2 मुलं होती, प्रामुख्याने संभाजीराजे आणि राजाराम महाराज, आणि एक मुलगी होती सकवारबाई, सखुबाई. सकवारबाई हे त्यांच्या पत्नीचे नाव आहे शिवाजी महाराजांचं, पण मुलीचे नाव सकवारबाई आहे आणि त्या सखुबाई म्हणून. तर अशा तऱ्हेने या सगळ्यांच्या प्रती त्यांच्या ज्या जबाबदाऱ्या होत्या एक कुटुंबवत्सल पिता म्हणून, तर तेही त्यांनी पार पाडली. आणि सगळ्यात महत्वाचं चारित्र्य संपन्नता, म्हणजे राजा असला की मग त्याला सर्व काही मोकाट असतं, विलासीपणा त्यात असतो, पैसा असतो, सत्ता असते, सर्व काही अनुकूल असतं, त्यात मग चारित्र्य नाही शिल्लक राहत. याबद्दल नरहर कुरुंदकरांनी स्पष्टपणे म्हटलं आहे, श्रीमान योगी ही जी कादंबरी आहे रणजित देसाईची, त्या कादंबरीच्या प्रस्तावनेत म्हटलं आहे की छत्रपती शिवाजी महाराज एकमेव व्यक्तिमत्व होऊन गेले त्या काळामध्ये जे चरित्र संपन्न होतं, चारित्र्य संपन्न होतं, त्यांच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवावे असं एकही उदाहरण नाही आहे. इतरांच्या स्त्रियांबद्दल आदराची भावना, त्याला आपण स्त्री दाक्षिण्य म्हणतो, हे शिवाजी महाराजांमध्ये कसं होतं त्याची चर्चा या पुस्तकात आहे. आणि विशेषतः एक राजाला जे पराक्रमाची गरज असते, शौर्याची गरज असते, निर्णय क्षमता हवी असते, तर अशा तऱ्हेचं पराक्रम आणि शौर्य शिवचरित्रामध्ये सर्वत्र आपल्याला आढळतं. आणि मुत्सद्दीपणा, म्हणजे लढाई करायची असेल तर मुत्सद्दीपणा आवश्यक असतो. दुसऱ्याचं राज्य बळकवायचं असेल, किल्ले बळकवायचे आहेत तेव्हाही मुत्सद्दीपणा आवश्यक असतो. आणि आपले सहकारी आपल्याशी एकनिष्ठ राहिले पाहिजे, त्यासाठी सुद्धा मुत्सद्दीपणाची गरज असते, तो त्यांच्यात होता.
आणखी व्यवस्थापन कौशल्य म्हणजे कोणत्या व्यक्तीची योजना कुठे करावी, योजकता ज्याला आपण म्हणू, हे व्यवस्थापन कौशल्य. आज आपण बिझनेस ऍडमिनिस्ट्रेशन, बिझनेस मॅनेजमेंट शब्द ऐकतो, पण हे बिझनेस ऍडमिनिस्ट्रेशन प्रामुख्याने किंवा व्यवस्थापन कौशल्य हे आपल्याला शिकायला जे मिळतं ते युद्धाच्या काळात, युद्ध कौशल्यामधूनच ते येतं. वेगळं काही शिकायची गरज नाही, वेगळ्या डिग्रीची गरज नाही. त्या काळात तर असं काही शिक्षण नव्हतंच मुळात, पण त्यांना युद्ध करावं लागे तेव्हा कुणाला पुढे करायचं, कुणाला मागे ठेवायचं, कुणाला मध्ये ठेवायचं, कुणाचा उपयोग केव्हा करायचा, सगळ्यांना एकदम काही आपण समोर पाठवायचं नाही, तर काही लोकांना मागं ठेवावं लागतं. हे सगळं नियोजन जे आहे याला व्यवस्थापन कौशल्य म्हणतात, हे त्यांच्यात होतं. आणखी एक मुद्दा आहे कुशल प्रशासन. म्हणजे जे त्यांचे सहकारी होते अष्टप्रधान मंडळामध्ये ते अनेक जातींचे होते, प्रामुख्याने ब्राह्मणच जास्त होते, मराठे कमी होते. हंबीरराव मोहितेसारखा एक ब्राह्मण, एक मराठा होता युद्ध करणारा सेनापती, बाकी बहुतेक मुस्लिम हे ब्राह्मणच होते. आणि चांद्रसेने काय असतं प्रभू या जातीतला बाळाजी आवजी चेट्टी सारखा त्यांचा स्वीय सचिव होता. या सगळ्या जातीच्या लोकांना एकत्र करून त्यांच्याकडून स्वराज्याच्या उभारणीसाठी, स्वराज्याच्या रक्षणाकरता कोणकोणते प्रयत्न करावे लागतात, हा जो कुशल प्रशासनाचा भाग आहे हा स्वतंत्रपणे अभ्यासाचा भाग आहे. मी जेवढे मुद्दे दिले आहेत त्या सगळ्या मुद्द्यावर स्वतंत्रपणे पुस्तक होऊ शकतं, एवढं कार्य छत्रपती शिवरायांचं आहे. आणि त्यातल्या त्यात त्यावर भरपूर माहिती, भरपूर कागदपत्र उपलब्ध आहेत. विवेक म्हणजे आपण तारतम्य, विवेक म्हणजे तारतम्य, म्हणजे कोणावरही अन्याय होऊ नये आपल्याकडून यासाठी जी विवेक बुद्धी असावी लागते, तारतम्य असावं लागते, ते त्यांच्याकडे होतं. भेदभाव जातीच्या नावाने नाही, धर्माच्या नावाने नाही, लिंगभावाच्या नावाने नाही. अशा तऱ्हेने एक आदर्श राजा ज्याला लोककल्याणकारी राजा असं म्हणतात. म्हणजे शिवाजी महाराजांच्या राज्याला वेलफेअर स्टेट म्हटलंय, लोककल्याणकारी राज्य त्यांचं होतं. केवळ राजाच्या हितासाठी नाही, राजघराण्याच्या हितासाठी नाही, तर लोकांच्या हितासाठी ते राजकारण करत होते किंवा ते एकंदर व्यवस्थापन त्यांचं जे होतं, उभारणी होती स्वराज्याची, लोकांच्या कल्याणासाठी होती. त्यात विवेक होता आणि त्यात कोणत्याही प्रकारचा भेदभाव नव्हता. म्हणजे एक सूत्र महत्वाचं आहे, समता आणि समानता. त्यांनी भेदभाव कोणातही केला नाही आणि कोणी समजा चुकीचं वागलं तर त्याला शिक्षा करण्यात थोडीही गय केली नाही. सर्वधर्म समभाव म्हणजे सगळ्यात महत्वाचा भाग आहे की शिवाजी महाराज हे हिंदवी स्वराज्याचे प्रणेते, समर्थक, संस्थापक असा उल्लेख आपण सातत्याने करतो. हा हिंदवी शब्द आहे तो हिंदूंसाठी नाही. त्या काळात भारताचं नाव हिंदुस्थान हे होतं. आजही बरेच लोक हिंदी भाषिक प्रदेशामध्ये हिंदुस्थान हा शब्द वापरतात. आपण भारताच्या बाहेरही गेलो तर बरेच लोक भारतीय लोकांना हिंदुस्थानी म्हणतात. पूर्वी फक्त हिंदुस्थानी शब्द हा उत्तर भारतात राहणाऱ्या लोकांसाठी वापरला जात असे, पण आता सरसकटपणे तो भारतीय लोकांसाठी काही लोक वापरतात. त्यात हिंदू हा जो शब्द आहे तो धर्मवाचक नाही आहे. आणि सरदेसाई, गोसा सरदेसाई यांनी त्यांच्या पुस्तकात म्हटलंय की या शब्दाचा अर्थ असा होतो की भारतातल्या माणसांनी स्थापन केलेलं राज्य. हिंदवीचा अर्थ होतो भारताच्या एका माणसाने, एका व्यक्तीने स्थापन केलेलं राज्य, हिंदवी स्वराज्य. आता समजा आपल्याला ते हिंदूचं म्हणायचं असेल तर पर्शियन भाषेचं जे व्याकरण आहे त्यानुसार हिंदवी शब्द येत नाही, हिंदूवाई असा शब्द येतो, म्हणजे पेशवाई असा शब्द येतो. आता प्रदेशवाचक असेल तर साहिल लुधियानवी, म्हणजे तो लुधियाना शहराचा एक कवी होता, त्या लखनवी हा शब्द येतो आपल्याकडे. या शब्दाचा अर्थ होतो त्या प्रदेशाचा रहिवासी. तर हिंदवी शब्द होतो भारतात राहणारी व्यक्ती, हे हिंदू व्यक्ती असा अर्थ होत नाही. पण हिंदवी शब्दाचा अर्थ अनेकांनी चुकीचा लावला आणि हिंदूंच्या हितासाठी लढणारा राजा, हिंदू धर्माच्या प्रचारासाठी राबणारा राजा म्हणून शिवाजी महाराजांचा गैरवापर आतापर्यंत काही लोकांनी जाणीवपूर्वक केला. तर या ठिकाणी याही गोष्टीचं स्पष्टीकरण करण्यात आलंय की शिवाजी महाराजांच्या डोक्यात हिंदू मुस्लिम हा भेदभाव नव्हता, कारण त्यांचे अंगरक्षकच मुस्लिम होते. मुळात मदारी मेहतर सारख्या माणसाने त्यांना आपला जीव धोक्यात टाकून वाचवलाय. आणि नंतर मग त्यांच्या किल्लेदारांपैकी मुस्लिम होते बरेच, ते त्यांच्या तोफखान्याचा प्रमुख मुस्लिम होता आणि त्यांच्या सैन्यामध्ये 300 सैनिक नव्याने आले होते मुस्लिम लोक. जर ते केवळ हिंदू धर्माचे समर्थक असते, प्रचारक असते, तर मुस्लिम सैनिक कशाला आले असते त्यांच्या सैन्यामध्ये? त्या स्वराज्याला त्यांनी मदत का केली असती? हा विचार जर केला तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या एकंदर ह्या चरित्रामधून आपल्याला हे सगळे गुण शिकायला मिळतात. आता मुलाबद्दलच्या त्यांच्या जबाबदाऱ्या त्यांनी कशा पार पाडल्या, शंभूराजांना त्यांनी कसं शिकवलं, संस्कृत शिकवलं आणि नंतरच्या काळात शंभूराजांनी स्वराज्याची उभारणी केली आणि नंतर नव्याने काही प्रदेश आपल्या स्वराज्यात सामील करून घेतले आणि स्वराज्याचा खजिना भरला, हे आपण पाहिलंय. तर असं एक व्यक्तिमत्व त्यांनी तयार केलं जे लढवई आहे, मुत्सद्देगिरी आहे, ज्याच्यात आहे, विद्वान आहे, पंडित आहे, असं एक व्यक्तिमत्व आपल्या देशाला दिलं. म्हणजे वडिलाची त्या मुलाबद्दलची जबाबदारी ती पार पाडली, सगळ्या बायकांमध्ये कोणत्याही प्रकारचा भेदभाव केला नाही. आणि विशेषतः भाऊ त्यांचा, मोठे भाऊ त्यांचे संभाजी होते, मोठ्या भावाचं नाव संभाजी होतं आणि त्यांचं लग्न शिवनेरीचा जो किल्लेदार होता त्याच्या मुलीशी झालं होतं, तिचं नाव जयंती होतं. म्हणून जेव्हा शिवाजी महाराजांच्या जन्माची वेळ आली तेव्हा शहाजीराजांनी आपल्या व्याह्याकडे जिजाऊंना पाठवलं आणि शिवनेरीवर त्यांचा जन्म झाला. शिवनेरी हा किल्ला कधीही शिवाजी महाराजांच्या ताब्यात आला नाही, पण त्यांचं ते जन्मस्थान म्हणून त्या किल्ल्याचं अतिशय महत्व आहे. तर अशा तऱ्हेने म्हणजे मोठ्या भावासंबंधी त्यांची जे त्यांच्या जबाबदाऱ्या होत्या त्यावर एक पुस्तकच आहे, वासी बेंद्रेंचंच आहे, संभाजी महाराजावर एक स्वतंत्र पुस्तक आहे, छोटंसं आहे, पण त्यात त्यांचे आपसातले संबंध कसे होते त्यावर त्यांनी प्रकाश टाकला. बऱ्याच मोहिमांमध्ये संभाजींनी, म्हणजे त्यांच्या मोठ्या भावांनी त्यांना मोहिमेवर नेलं होतं असे उल्लेख त्या ठिकाणी आहे. आणि व्यंकोजी राजे भोसले हे जे होते, तुकाबाई मोहिते ही एक दुसरी पत्नी होती शहाजीराजांची, तिचा मुलगा व्यंकोजी राजे भोसले हा तसा सावत्र भाऊ होता. तर एकदा ते असे तंजावरला गेले, तंजावरला त्यांचं राज्य होतं जे राजारामांनी स्थापन केलं, पुढच्या काळात ते व्यंकोजी राजे भोसलेंनी सांभाळलं. तर तेव्हा त्यांना भेटायला गेले, त्यांनी सहजपणे चौकशी केली की काय बा तुमच्या राज्याची काय व्यवस्था आहे आणि आमच्या वाट्याला काय आलेलं आहे, शहाजी राजांनी जे काही कमवून ठेवलं त्यात माझा काय वाटा आहे. सहज त्यांनी चौकशी केली तर तो व्यंकोजी घाबरून गेला आणि पळून गेला. तो पुन्हा काही शिवाजी महाराजांना भेटलाच नाही. शिवाजी महाराज त्याला पत्र लिहिलं, तुला घाबरण्याचं कारण नाही, मी सारी चौकशी केली, तुझं राज्य आहे, तू सांभाळ, मला त्यातलं एक छदाम सुद्धा नको आहे. म्हणजे आपल्या सावत्र भावाशी, मोठ्या भावाशी आणि इतरांशी वागण्याची त्यांची पद्धत जी होती अतिशय बंधुभावाची होती. इतिहासकारांनी लिहून ठेवलाय की रायगडाच्या पायथ्याशी पाचाळ जे गाव आहे त्या पाचाळ गावामध्ये जिजाऊ राहत असत, तर त्या ठिकाणी शिवाजी महाराज बरेचदा येत होते आणि मग त्या विहिरीच्या काठावर बसून लहान लहान मुलं जी आहेत त्यांना मग ते बोरं वगैरे जवळ जी फळं आहेत ती देत असत. म्हणजे इतरांच्या मुलाबद्दलही प्रेम भावना, म्हणजे कुटुंब वत्सलता केवळ आपल्या कुटुंबापुरती नाही, इतरांच्याही कुटुंबापुरती. कारण त्या ठिकाणी ज्या महिला येत असत त्यांची वास्तपुस्त त्या करत असत, ते करत असत. असं कुटुंब वत्सल व्यक्तिमत्व हे शिवाजी महाराजांचं होतं, हे इतिहासकारांनी लिहून ठेवलं आहे. त्या सगळ्यांचा थोडक्यात उल्लेख या पुस्तकात करण्यात आलाय. तले प्रकाशांनी दोन पुस्तकं जी मी आधी दाखवलं, एक शिवचरित्राचे शंभूराजे आणि शिवचरित्राची शिकवण, ही दोन पुस्तकं शिवाजी महाराज चरित्र आणि मराठ्यांच्या इतिहासाबद्दलचे. आणखी काही त्यांनी 6 पुस्तकं माझी प्रकाशित केली आहेत, त्याचा परिचय आपण नंतर करून घेऊ. इथे या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.